नमस्कार मंडळी, आपण पहिल्या पार्टमध्ये बघितलं की ती मुलगी बाळूवर वशीकरण करून बाळूला फुल आपल्या कंट्रोलमध्ये करते आणि त्याचा पूर्ण फायदा उचलते. जसं की एखादा नवरा असतो किंवा घरातला नोकर असतो, त्याचप्रमाणे बाळू त्या मुलीपाशी राहायला लागला. बरेच वर्ष होतात आणि त्या वर्षांमध्ये दर सहा महिन्याला त्या मुलीच्या म्हणण्यानुसार बाळू त्या घराच्या बाहेर निघत होता आणि एखादा बळी आपल्या जाळ्यात अडकवून त्या मुलीपाशी घेऊन येत होता आणि नंतर ती मुलगी त्याचा बळी देत होती आणि बस बाळू आणि ती मुलगी दोघंजण रक्त पित होते. बळी दिल्याच्या नंतर, त्यांचं रक्त पिल्याच्या नंतर बाळू आणि त्या मुलीचं वय जागीच थांबत होतं. म्हणजे की ते दोघंही जण म्हातारे होत नव्हते आणि हेच कारण की त्यांना दर सहा महिन्याला बळी द्यावा लागतो. पण खूप वर्ष होतात, वर्षाच्या नंतर ती जी मुलगी आहे ती मुलगी तपश्चर्या करते आणि तपश्चर्या करून अजून एक वरदान मागते. आता यावेळेस त्या मुलीला सहा महिन्याला बळी द्यायचं काम नव्हतं, तिला फक्त दोन वर्षामधून एकच बळी द्यायचा असतो. पण बळी असा असतो की एक नवीन जोडपं ज्याचं नवीन नवीन लग्न झालेलं आहे असा बळी, आणि त्या जोडप्याने रोमॅन्स केलेला नसावा, लग्न झालेला असावं, रोमॅन्स केलेला नसावं, म्हणजे सुहागरात्रीच्या अगोदरच त्या जोडप्याची बळी द्यावी लागेल. आणि तसं जर जोडपं सापडलं तर कदाचित दोन वर्षाचे दोनशे वर्षसुद्धा होऊ शकतील. असं त्या मुलीला तपश्चर्या करून तिने वरदान प्राप्त करून घेतलं होतं. पण असे बळी सापडतील कुठं याच विचारामध्ये दोघंजणही होते. दोघंजणं नाही म्हणता येणार आपल्याला, फक्त ती मुलगीच म्हणता येईल, कारण की बाळूचा तर माइंड पूर्णपणे ब्लँक झाला होता आणि बाळूला फक्त एक मशीन म्हणून यूज करू लागली ती मुलगी. आता सहा सहा महिन्याने यांचे खूप जास्त वर्ष झाले आणि एवढ्या जास्त वर्षांमध्ये आसपासचे जेवढे पण छोटे छोटे मुलं आहेत, जसं की दहा वर्षापासून पंधरा वर्षाच्या आतले जे मुलं आहेत ते पूर्णपणे गायब होऊ लागले आणि जवळपासच्या सगळ्या गावांमध्ये चर्चा उठू लागली की गावातली मुलं जात आहेत कुठं, जात आहेत कुठं, आणि त्यांचा शोध घेण्यासाठी गावातली माणसं इकडं तिकडं त्यांना बघण्यासाठी फिरू लागली. आता असंही नाही की एकाच गावचे माणसं फिरत होते, नाही, त्या जागेच्या आसपासचे सगळ्या गावचे माणसं सगळीकडे बघण्यासाठी फिरू लागले. आणि त्या मुलीला कळून चुकतं की आपण जर जास्त दिवस या जागेवर थांबलो तर जवळपासच्या गाववाल्यांना आपण दिसल्याशिवाय राहत नाही आणि एकदा का आपण त्यांच्या हातात लागलो की आपला तर खेळ खल्लास. त्यामुळे ती मुलगी आणि बाळू अर्ध्या रात्री दोन वाजता घराबाहेर पडतात आणि दोघेही जण ती जागा सोडून जातात. आता हे दोघं जेव्हा बाहेरच्या जगामध्ये निघले तर पूर्ण बदललेलं असतं.
कारण की हे दोघंजणं जेव्हा त्या जंगलामध्ये गेलते त्यावेळेस परिस्थिती थोडीशी डाऊन होती, पण त्या जंगलामध्ये यांना बरीच वर्ष झाली होती आणि तेवढ्या वर्षांमध्ये बाहेर जगामध्ये खूप विकास झाला होता. आणि त्याच कारणामुळं जी बस एका गावामध्ये एकदा जायची दिवसामधून, आता त्या गावामध्ये माणसां माणसांजवळ फोर व्हीलर झाल्या होत्या. आता बाळूच्या त्या मुलीला म्हणजे त्या मैनेला सगळं माहीत होतं, पण बाळूला माहीत नव्हतं. आणि बाळू जसा बाहेर आला तसं आश्चर्याने सगळ्या वाहनांकडे बघू लागला. ती मुलगी आणि बाळू हे रोडच्या कडेने पायी पायी चालू लागले. त्यांच्याजवळ कुठलीही बाईक वगैरे काही नव्हती. आपण काय करूयात, तात्पुरतं त्या मुलीचं नाव संध्या ठेवूयात आणि बाळू तर आहेच आपला. संध्या रोडच्या काठानं समोर जाते आणि संध्येच्या मागं बाळू चालला जातो. डोक्यावर एक पोटली असते, त्या पोटलीमध्ये थोडंसं सामान असतं जेवण्याचं आणि समोर संध्या चाललेली असते. बाळू नुसता त्या वाहनांकडे बघून आरबळू लागला आणि भिवू लागला. तेवढ्यात संध्या बाळूला म्हणते, अरे बाळा भिवू नकोस, आपल्याला आता या जगात राहायचंय, आपल्याला अजून समोर जायचंय, आपल्याला अजून मोठी मोठी कामं करायची आहेत. संध्या बाळूला असं बोलतच असते की तेवढ्यात एक रोडवरची गाडी त्यांच्यापाशी येऊन थांबते. कारण की रोडवरच्या जाणाऱ्या येणाऱ्या गाड्यांच्या प्रकाशामध्ये संध्या आणि बाळू स्पष्ट दिसत होते. आणि जेव्हा संध्या बाळूला बोलत होती त्यावेळेस संध्या आपलं तोंड बाळूच्या तोंडासमोर घेऊन बोलू लागली आणि जे मागून वाहनं येत आहेत त्या वाहनाच्या प्रकाशामध्ये संध्याचा चेहरा स्पष्टपणे गाडीतल्या माणसांना दिसू लागला. आणि तिचा चेहरा बघूनच एक गाडी संध्याजवळ येऊन थांबते आणि गाडीचा काच खाली होतो. गाडी चालक जो होता तो संध्याकडे एक टक बघू लागला, कारण की त्याने आयुष्यामध्ये या अगोदर अशी बाई बघितली नव्हती. तिचे ते पानेरी डोळे, तोंडाचा नक्षा, शरीराचा बांध, या अगोदर अशी बाई त्याने पाहिलीच नव्हती. अभिनेत्री सुद्धा इतकी चांगली नव्हती, इतकी चांगली संध्या होती. आणि तिच्या त्या शरीराकडे बघूनच तो माणूस थांबला आणि एक सारखा संध्याकडे बघत होता. संध्या पण त्या माणसाकडे बघत होती. तेवढ्यात एक आवाज येतो, पप्पा, ओ पप्पा, चला ना, आपल्याला उशीर होतोय. त्या गाडी चालक माणसाच्या साईडच्या सीटवर एक अडीच वर्षाची मुलगी बसलेली होती आणि हा आवाज त्याच मुलीचा होता. संध्या त्या मुलीकडे बघते आणि गाडी चालकाला बोलते, ओ पाहुणा, अहो तुमची मुलगी काय बोलतीये, जरा लक्ष द्या की त्याच्याकडं, माझ्याकडं काय एवढं लक्ष देत आहेत. तो गाडी चालक हडबडून त्या मुलीला म्हणतो, हो बेटा हो, जाऊयात जाऊयात, पण यांना आपली मदत हवी असेल तर आपण विचारू तर खरं यांना. तर तो गाडी चालक संध्याला म्हणतो की बाई, तुम्ही एवढ्या रात्री पैदल पैदल जातायत कुठं, वाटलंच तर आम्ही तुमची काही मदत करू शकतो का? एवढं बोलता संध्या हळूवार हसते आणि बोलते, हो, खूप खूप धन्यवाद तुमचे, आमची मदत करण्यासाठी तुमची गाडी थांबवली. आम्ही विचारच करू लागलो की कदाचित कोणीतरी गाडीला हात दाखवावा, पण असं म्हणतात की वरच्यांची कृपा, तुम्ही आलात, खूप धन्यवाद. तुम्ही आम्हाला आमच्या जागेवर सोडा, आम्ही तुम्हाला तुमच्या जागेवर जाईपर्यंत मनोरंजन करीन आणि तुम्ही म्हणसाल ते आम्ही काम करीन. संध्या एवढं बोलताच त्या माणसाच्या मनामध्ये एक काळं उमटलं. त्याला वाटलं की आता या बाईला आपण थोडंसं आपल्या गोपच्यामध्ये घ्यावं, पण याने तिच्याकडे लक्ष दिलं नाही. संध्या जेव्हा असं म्हणते, हो तुम्ही आम्हाला आम्हाला जिथं सोडायचं तिथं सोडा आणि आम्ही तुम्हाला जिथं जायचं आहे तिथपर्यंत तुमचं मनोरंजन करू, या गोष्टीकडे या माणसाने दुर्लक्ष केलं. आणि संध्या हसली आणि मागच्या सीटवर जाऊन बसली. संध्या आणि बाळू. बाळू फक्त चुपचाप बसला. बाळू सुरुवातीलाही काही बोलत नव्हता आणि नंतरही काही बोलत नव्हता आणि आत्ताही काही बोलत नाही. बाळू एकदम सायलेंट. त्या गाडीमध्ये ती अडीच वर्षाची मुलगी, बाळू, संध्या आणि तो गाडी चालक असे चौघजण होते. आता गाडी चालवत चालवत असताना गाडी चालक संध्याला म्हणतो की बाई तुम्ही कुठले आणि एवढ्या रात्री काय काम काढलं अर्जंट? सकाळ झाली असती तेव्हा निघली असते तरी बरं झालं असतं. संध्या म्हणते की नाही पाहुणा, कामच तेवढे अर्जंट होतं, मला रात्री उठून यावंच लागलं, नसते आले तर माझ्यासाठी खूप अवघड झालं असतं. तुम्ही ह्या गोष्टी सोडा ना, तुम्हाला मी जे काम हवे ते करून देईन, तुम्ही फक्त आम्हाला तिथपर्यंत सोडायचे तिथपर्यंत नेऊन सोडा. तो गाडी चालक म्हणला ओके काय प्रॉब्लेम नाही, मी जे म्हणाल ते काम करसाल. संध्या म्हणते हो. गाडी चालक म्हणतो आणि हा तुमचा नवरा? संध्या म्हणते जाऊ द्या ना, कुठं नवऱ्याचं ध्यानावर धरतायत, हा मी म्हणेल तसाच राहतो आणि तुमच्या आमच्या मधात कोणी येणार नाही. असं संध्याचं बोलणं ऐकून तो माणूस जाम खुश होतो. आता त्या अडीच वर्षाच्या मुलीला काही समजत नाही, ती छोटी असते ना, पण संध्याच्या पूर्ण दिमागामध्ये असते की आता करायचं काय. संध्या त्या माणसाला, त्या गाडी चालकाला जिथं जिथं वळव म्हणला तिथं तिथं तो गाडी वाल मालक आपली गाडी वळवू लागला. आणि जसा जसा तो गाडी वळवत वळवत पुढे जाऊ लागला तशी तशी ती अडीच वर्षाची मुलगी त्या गाडी चालकाला बोलू लागली की पप्पा आपल्याला इकडे जायचं नाहीये, आपल्याला आपल्या घरी जायचंय, आपल्या गावाचा रस्ता दुसरीकडे आहे, तुम्ही इकडे कुठं गाडी नेतायत? तो गाडी चालक त्या दोन वर्ष दोन अडीच वर्षाच्या मुलीवरच धावू लागला. ए गप्पा बस ना तू, तुला कळत नाही का, मोठ्या माणसाच्या मधात बोलू नये, मी आहे ना, घाबरू नकोस, चुप बस. गाडी चालता चालता चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर जाते आणि त्या पंचेचाळीस ते चाळीस किलोमीटरमध्ये संध्या आणि ते माणूस चांगलेच बोलतात. मग हळूवार गाडी थांबवण्याचा इशारा संध्या करते आणि जेव्हा गाडी थांबते त्यावेळेस तो माणूस गाडीच्या खाली उतरतो तर बघतो तर काय, चारही बाजूने घनदाट जंगल, दूर दूरपर्यंत कोणी दिसत नव्हतं. कोणी दिसण्याचं तर दूरच सोडा, ज्या जंगली जनावर असतात ना, ते जंगली जनावरसुद्धा दिसत नव्हते. उंदरांची चाहूलसुद्धा लागत नव्हती. जे ऐकू येऊ लागलं ते फक्त रात्रीच्या किरकिऱ्या आणि एक अलग फिलिंग त्या जागेवर येऊ लागली, जशी निगेटिव्हिटी फिलिंग कशी असते तशा टाईपची. आणि हा माणूस गाडीच्या खाली उतरला आणि संध्या देखील गाडीच्या खाली उतरली. गाडीच्या खाली उतरल्याच्या नंतर संध्या त्या गाडी मालकाजवळ जाते आणि बोलते, कसा आहे मौसम, छान आहे ना? आता या मोसममध्ये मी आणि तुम्ही. संध्याचं एवढं बोलणं ऐकून त्या गाडी चालकाला जी भीती वाटू लागली ती भीती एका शून्य मिनिटामध्ये गायब झाली. तो म्हणला की ठीक आहे, करूयात चालू. तुमचा नवरा? ते म्हणले त्याचं टेन्शन नका घेऊ तुम्ही, तो गाडीतच बसलेला राहील, आपण जरा आडोशाला जाऊयात, तुमच्या मुलीला दिसू नये म्हणून. तो गाडी चालक आपल्या गाडीमध्ये वाकतो आणि त्या अडीच वर्षाच्या मुलीला बोलतो की बाळा तू दोन मिनिटे तर थांब, मी दोन मिनिटात जाऊन येतो. तो गाडी चालक आणि संध्या जंगलामध्ये थोड्या अंतरावर जातात आणि रोमॅन्स करायला चालू होतात. जो बाळू होता तो गाडीच्या खाली उतरून एक चिरा गोटा हातामध्ये घेऊन त्या माणसाच्या पाठीमध्ये जोरात खुपसतो आणि तो चिरागोटा त्या माणसाच्या पाठीमध्ये खुपसल्यामुळं तो माणूस ओरडू तर खूप लागला, पण त्याचा आवाज थोडा देखील बाहेर येत नव्हता. पूर्ण नग्न अवस्थेमध्ये माणूस, ती संध्या देखील पूर्ण नग्न अवस्थेमध्ये. तो पूर्ण गोटा त्याच्या पाठीत खुपसल्यामुळं त्याच्या तोंडामधून आतलं रक्त बाहेर आलं आणि ते रक्त संध्याच्या तोंडात पडू लागलं आणि संध्या प्रेमाने त्या रक्ताला पिऊ लागली. संध्याने बरंच रक्त पिलं. रक्त पिल्याच्या नंतर बाळूला इशारा केला. तसं बाळूला इशारा केला तसं बाळूने आपल्या बोटाने त्या माणसाचं पोट फाडलं आणि त्याची काही आतडी खाल्ली. दोघांनी साफसफाई केली. साफसफाई केल्याच्या नंतर संध्या आणि बाळू त्या गाडीकडं आले. गाडीकडं आल्याच्या नंतर गाडीमध्ये बसलेली अडीच वर्षाची मुलगी ती या दोघांकडे बघू लागली. आता संध्याने गाडीचा गेट खोललं आणि त्याच ड्रायव्हर सीटवर बसली ज्या ड्रायव्हर सीटवर त्या मुलीचा बाप बसला होता. ती मुलगी संध्याला विचारू लागली, माझे पप्पा आले नाहीत का, माझे पप्पा आले नाहीत का? संध्याने हळूवार तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि बोलली, तुझे पप्पा तर मागं बसलेले आहेत ना, आणि मी तुझी मम्मी. इतकं बोलताच ती मुलगी देखील शांत झाली. जसं की सुरुवातीला बाळू शांत झाला होता त्याच टाईपनं ती मुलगी देखील आता शांत झाली होती. आणि कोणती स्किल नसतानाही, या अगोदर संध्याने गाडी चालवली नसतानाही संध्याने गाडी स्टार्ट केली आणि गाडीमध्ये बसून त्या जागेहून संध्या, बाळू आणि ती अडीच वर्षाची मुलगी तिथून गेले. पहिले तर बाळूला वशीकरणमध्ये घेतलं आणि आता त्या अडीच वर्षाच्या मुलीला. तर मित्रांनो, स्टोरीचा हा होता दुसरा पार्ट. तिसरा पार्ट हवा आहे तर कमेंट बॉक्समध्ये तिसरा पार्ट म्हणून असं टाईप करा. तिसरा पार्ट लवकरच अपलोड होईल, नाहीतर होणार नाही. दुसऱ्या स्टोऱ्या सांगल्या जातील. तर स्टोरी चांगली वाटली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा, इम्पॉर्टंट आहे. <laughs>